छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी. येत्या 20 तारखेला आपल्या महायुतीचे बोरिवली मतदारसंघाचे उमेदवार संजय उपाध्याय यांना प्रचंड मतांनी विजयी द्यावं अशी विनंती वजा आवाहन सुरुवातीलाच करतो. आपलं अमूल्य मत हे केवळ संजय उपाध्याय यांच्यासाठीच नाही, तर महाराष्ट्रासाठी असणार आहे. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी मुंबई आणि महाराष्ट्राला मोठी शक्ती दिली आहे. भविष्यात देखील मुंबईला जगातलं एक आघाडीचं शहर बनवण्याचं महायुतीने ठरवलं आहे. आपल्या आणि आपल्या मुलाबाळांच्या उज्ज्वल भविष्यासाठी महायुती सत्तेवर येणं गरजेचं आहे. संजय उपाध्याय हे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राचे सचिव आहेत, उच्च शिक्षित आहेत, आपल्या विचारधारेला समर्पित आहेत. बोरिवलीचा सर्वांगीण विकास हे त्यांच्यासमोरचं लक्ष आहे. त्यामुळं माझं आपणास कळकळीचं आव्हान आहे की आपलं मत वाया जाऊ देऊ नका. केवळ आणि केवळ संजय उपाध्याय हे नाव डोळ्यासमोर ठेवा आणि कमळ चिन्हाचं बटन दाबा. संजय उपाध्याय यांना मत म्हणजे विकासाला मत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.